श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. लोकसभा निवडणुकीसाठी जवळपास आता सर्वच प्रमुख पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी आपापले उमेदवारी अर्ज दाखल करून झालेले आहेत. काही अधिकृत पक्षांकडून तर काही अपक्षांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. या अर्ज दाखल करणाऱ्यांमध्ये सर्वाधिक चर्चा आहे ती विजयराज शिंदे यांनी दाखल केलेल्या उमेदवारी अर्जाची. आता भाजपचे कार्यकर्ते आक्रमकपणे मागणी करत आहेत की वेळप्रसंगी मैत्रीपूर्ण लढत झाली तरी चालेल, परंतु विजयराज शिंदे यांना भाजपनं अधिकृत उमेदवारी द्यावी. या माध्यमातून कार्यकर्त्यांच्या भावना जोपासण्याचं काम पक्षश्रेष्ठींनी करावं अशी मागणी कार्यकर्ते करताना दिसत आहेत. बुलढाणा लोकसभेची जागा भाजपनेच लढवावी अशी मागणी गेल्या अनेक महिन्यांपासून भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते करत होते. शिवसेना एकसंध असताना आणि महायुती मजबूत असताना सातत्यानं या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार निवडून आणण्यासाठी भाजप कार्यकर्ते जीवाचं रान करत होते. गेल्या पंधरा वर्षांपासून प्रतापराव जाधव हेच बुलढाण्याचे लोकसभेत प्रतिनिधित्व करत आहेत, परंतु प्रतापराव जाधव हे भाजप कार्यकर्त्यांना अत्यंत सापत्न वागणूक देत असल्याची तक्रार भाजप कार्यकर्त्यांची आहे. एकदा निवडून आले की पाच वर्ष प्रतापराव भाजप कार्यकर्त्यांकडे ढुंकूनही पाहत नाही. भाजप कार्यकर्त्यांना काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत निवडून आणण्यास मदत करत नाही. या प्रकारामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रतापरावांविषयी प्रचंड नाराजीचा सूर आहे. या स्थितीमध्ये आता आम्ही प्रतापरावांचं काम करणार नाही असा धोशा भाजप कार्यकर्ते अनेक महिन्यांपासून लावतायत. कार्यकर्त्यांच्या भावना पाहून भाजपचे प्रभारी किंवा इतर नेत्यांनीही वरिष्ठांकडे बुलढाण्याची जागा आपल्याकडे घेण्यासाठी सातत्यानं विनवणी करत राहिले. दरम्यान शिवसेनेकडून प्रतापरावांची उमेदवारी घोषित होण्यास विलंब लागत असल्याचं पाहून आमदार संजय गायकवाड यांनी जाऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि अचानक एका राजकीय वादळाची चर्चा सुरू झाली. परंतु गायकवाड यांनी दुपारी अर्ज दाखल केला आणि सायंकाळीच प्रतापराव जाधव यांची उमेदवारी घोषित झाली. त्यामुळे जिल्ह्यातील हे राजकीय वादळ केवळ चहाच्या पेल्यातील वादळच ठरलं. खरे तर ही शिवसेनेची एक स्ट्रॅटर्जी होती हे समजायलाही भाजपच्या चाणक्यांना खूप उशीर लागला. आपण उमेदवारी अर्ज का भरला याची माहिती आमदार संजय गायकवाड मोठी रंगून रंगून आपल्या कार्यकर्त्यांना किंवा जनतेला भाषणातून सांगत आहेत. या प्रकारामुळे खरे तर भाजपला शिवसेनेने शह देण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे हा भाजपचा एक नैतिक पराभव असल्याचंही बोललं जात आहे. हे सर्व काही कमी होते की म्हणून की काय या वादात भर घालण्याचं काम मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलंय. माजी आमदार तथा लोकसभा प्रभारी विजयराज शिंदे यांना त्यांची अवकात लवकरच दिसून जाईल असं आतताई वक्तव्य त्यांनी केलंय. आपल्या मित्रपक्षाच्या एका लोकसभा प्रभारीबद्दल आपण बोलतो आहोत, त्याच मित्रपक्षाचे कार्यकर्ते आणि मतदार आपल्याला या निवडणुकीत लागणार आहेत याचं बेसिक भान देखील गुलाबरावांना कसे राहिले नाही, हा मोठाच प्रश्न आहे. शिवसेनेकडून करण्यात आलेली राजकीय मुत्सद्देगिरी आणि गुलाबरावांनी विजयराज शिंदे यांच्याबद्दल काढलेले अपशब्द या गोष्टी भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना चांगल्याच झोंबल्यात. त्यामुळे आता शिवसेनेला धडा शिकवला गेला पाहिजे. म्हणूनच विजयराज शिंदे यांची उमेदवारी पक्षानं कायम ठेवावी, वेळप्रसंगी मैत्रीपूर्व लढत झाली तरी चालेल अशी भूमिका मोठ्या प्रमाणात भाजपचे कार्यकर्ते करत आहेत. भाजपचे कार्यकर्ते आता प्रतापराव आणि शिवसेनेची राजकीय धुनी धुण्यास तयार दिसत नाही. उमेदवारी देण्यात भाजप पक्षश्रेष्ठींनी कार्यकर्त्यांच्या भावनांचा योग्य तो सन्मान केला नाही, परंतु आता तरी पक्षाचा स्वाभिमान कायम ठेवण्यासाठी तसेच शिवसेनेवर वरचढ होण्यासाठी आपल्या पक्षश्रेष्ठींनी विजयराज शिंदे यांची उमेदवारी कायम ठेवावी अशी मागणी जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते करत आहेत. City news Buldhana.